एवढा भारी नजारा आहे, बट तुम्ही खाली कचरा पाहू शकता काय काय पडलंय. हे सा स्टारबक्स आहे, फोटो काढण्यापुरतं घेतात आणि इथेच कचरा टाकतात. काय नाव आहे बघू, वाचा काय नाव आहे ना, टॅग करा त्या माणसाला. ते समोर कोणाचे तरी पैसे पडले ते बघा, दिसतात ना समोर. ते काका उचलले.
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
कुणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून.
जय महाराष्ट्र पब्लिक, आपला पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहोत सिद्धिविनायक मंदिर दादर येथे. तर मित्रांनो पाहू शकतो तुम्ही किती गर्दी आहे ठाण्याला आणि आप दादरला किती असणार हे तुम्ही गेस करू शकता. तर आज आपण सिद्धिविनायक मंदिर ठाणे सॉरी दादर येथे जाणार. तर जाण्याचं निमित्त असं आहे की माझा जो मित्र आहे तो त्याचा blogging career YouTube channel start करतो आहे. तर त्याच्या चॅनलचा श्री गणेशा म्हणून आम्ही सिद्धिविनायक मंदिर दादर हे तिकडे जाण्याचं ठरवलं आहे. तर ब्लॉग शूट आपल्या मित्रांनी तिकीट वगैरे काढले आहे चर्चगेटला. आज आपण मरीनला पण marine lines ला जाणार आहोत, सुरुवातीला सिद्धिविनायक मंदिर दादर येथे आज. तर मित्रांनो हे बघा, आपल्या मित्रांनी ऑनलाईन तिकीट्स काढलेत. आता आपण बिंदा जाऊ शकतो, नाहीतर टी सी काका आपले गेम का करायला रेडीच असतात. So let's go guys. मित्रांनो या गर्दीने एक मोठी गेम केले. काल माझा शूज तुटला, आज बॅग तुटलेली आहे ती वाट लाव. आम्ही आता दादर स्टेशनला पोचलो आहोत. मित्रांनो आता आपण दादरमध्ये आहोत आणि सिद्धिविनायक हा मंदिर काय मिनटं वॉकिंग डिस्टन्स असतो. आम्ही आता पायी जाणार आहोत. हा मित्राचा ब्लॉग करतोय, तर त्याच्या का त्याचा यूट्यूब चॅनल स्टार्ट होतोय, सबस्क्राईब करा. अनप्लग विवेक म्हणून चॅ चॅनलचं नाव आहे आणि त्याच्या चॅनलचा श्री गणेश करण्यासाठी आज आपण सिद्धिविनायक मंदिर इथे जाणार आहोत. तिकडे मित्रांनो, थोड्याच वेळात आपण आपण सिद्धिविनायक मंदिर इथे पो पोहोचणार आहोत. आणि आपल्या ब्लॉग बघ कसा करतोय आपला मित्र. त्यांना सबस्क्राईब करायचं आहे, सबस्क्राईब सर्वांनी करून टाका, फोड डालो सबस्क्राईब बटन. ते समोर कोणाचे तरी पैसे पडले ते बघा, दिसतात ना समोर. तर आता उ-, आम्ही विचार करा उच उचलावे का नाही. आता काका उचलले.
पैसा ही पैसा होगा.
आम्ही आता सिद्धिविनायक मंदिर ते पोहोचलो. पण गर्दी पाहू शकता आपण किती गर्दी आहे ते. तर खूप गर्दी आहे, दर्शन घ्यायचे आहे का नाही हे आपल्यावर आहे, बघू काय प्लॅन ठरतो ते. तर मित्रांनो रांग पाहू शकता आपण, जवळजवळ अर्धा पाऊण किलोमीटर रांग आहे आणि आतमध्ये पण खूप रांग असणार आहे. इकडे बघा, आणि इकडे कोणतरी गेस्ट आलेला आहे, इकडे बाल्यामा म्हात्रे आलेले आहेत. तर त्यांच्या मागे. तर मित्रांनो आपला द-, दर्शन झालेलं आहे. खूप गर्दी होती, आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे आपण शूट घेऊ शकलो नाही. तर तिथे सेलिब्रिटी वगैरे कोणतरी आला होता काय माहीत नाही, त्यामुळे जरा पोलीस बंदोबस्त होता, शूटिंग तर बिलकुल अलाउड नव्हती. आतमध्ये मोबाईल काढून पण दिला नाही, थोडेसे असा फोटो पण काढून दिला नाही. शेवटी शेवटी एक फोटो मिळाला आहे, तो बाहेर आल्यावर आहे, पण त्याचा काही अर्थ नाही, त्यामुळे तो व्हिडिओ मी टाकत नाही मी. आणि आता आम्ही प्रभादेवी स्टेशनकडे जाणार आहोत, प्रभादेवीवरून चर्चगेट ने marine lines. तर मित्रांनो आता आपण चाललो आहोत marine lines ला. आता आपण ट्रेनमध्ये आहोत, गर्दी नाही काही. आता लोअर परेलला पोहोचू. वे-, एक व्ही आय पी जागा भेटलेली आहे, बघू शकता.
चर्चगेटला जा.
आता आम्ही चर्चगेटला जाऊन marine lines ला जाणार आहोत.
हे आपल्या समोरच वानखेडे स्टेडियम आहे. इकडे पोरांच्या स्पोर्ट्स चालू आहेत. वानखेडे स्टेडियम पाहू शकता तुम्ही. हे देखो मित्रांनो, आपण आता चर्चगेट स्टेशनला पोहोचलेलो आहोत, पाहू शकता आपण. मित्रांनो, आम्ही स- आता खाऊ गल्लीमध्ये आलेलो आहोत आणि आझाद मैदानमध्ये बघू शकता आपण व्ह्यू कसा व्ह्यू आहे आझाद मैदानचा, क्रिकेटचे क्रिकेटचे. आणि इकडे खाऊ गल्ली आहे, हे पाहू शकता आपण खाऊ गल्ली. याच्याकडे नाश्ता करून आम्ही marine drive जाणार आहोत. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता आपण पाहू शकता कुठे पोहोचलेलो आहोत. marine drive चा कसं आहे आणि आज भरपूर गर्दी दिसते इकडे तर आहेच, ते सांगायला लागत नाही. बाकी कपल्स वगैरे एवढा भारी नजारा आहे, बट तुम्ही खाली कचरा पाहू शकता काय काय पडलंय. हे सा स्टारबक्स आहे, फोटो काढण्यापुरतं घेतात आणि इथेच कचरा टाकतात. काय नाव आहे बघू, वाचा काय नाव आहे ना, टॅग करा त्या माणसाला. आणि कप्स बघा चहाचे, हेच बरोबर नाही वाटत रे मित्रांनो, हे चुकीचं आहे यार. तुम्ही आपली मुंबई स्वच्छ ठेवायला पाहिजे, कचरा करता इथेच टाकता, वाईट आहे, खूप वाईट आहे मित्रांनो.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
मित्रांनो, city of the dreams Mumbai आणि मोठे मोठे टॉवर पण पाहू शकतो. एवढी स्वच्छ आणि सुंदर मुंबई, हरित मुंबई आणि खूप छान मुंबई. पण या मुंबईमध्ये कचरा का टाकतात मित्रांनो? ते पोरं खाली गेले होते तर त्यांना पकडायला पोलीस आले आहेत, बघू शकता आपण. नानाची टांग फाईन मार मारला पाहिजे, एक एक बांबू एक बांबू घातला पाहिजे त्यांच्या. मित्रांनो, आम्ही जवळजवळ आता अर्धा पाऊण तास इथे थंडगार हवाचा आस्वाद घेतला आणि.